शहापूर तालुक्यातील साठगाव लगत डोंगराळ भागात वणवा लागल्याने मौजे साठगाव येथील नागरिक जगन वामन विशे यांच्या घराला लागली आग. सदर आगीमध्ये संपूर्ण घर जळून खाक झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. सदर घटनेची शासन दरबारी दखल घेऊन योग्य तो पंचनामा करून सदर नागरिक जगन विशे यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी साठगावातील नागरिक यांनी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आता ह्या इकडचं इकडे आहे. बंद केलं ना पाणी? ती टाकी बंद कर ना, ते कॉक बंद कर ना.
आडवी घेतली ना त्याची बातमी होते, उभीची नव्हती.